कोकणातील शिंदे गटाचे बडे नेते रामदास कदम यांना मोठा झटका, घरातच मोठी फूट. स्वतःचा सक्का भाऊ उद्धव ठाकरेंच्या पक्षात गेल्यानंतर हा सु हा व्यक्तीसुद्धा रामदास कदमांना सोडून ठाकरेंच्या गोटात सामील झाला. तर नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. रामदास कदमांचे सुपुत्र योगेश कदम आमदार असलेला खेड मतदारसंघ, तिथे संजय कदमांची ताकद वाढलेली आहे. संजय कदमांनी मोठा डाव टाकल्यानंतर आता रामदास कदमांच्या घरातच उभी फूट आहे. स्वतःचा भाऊ ठाकरे गटात गेल्यानंतर आता रामदास कदमांचे सख्खे पुतणे आदित्य कदम यांनी सुद्धा रामदास कदम यांच्या विरोधात जाऊन ठाकरेंच्या पक्षाचे बॅनर लावल्याने रामदास कदम चिंतित आहेत. योगेश कदम यांच्यावर अगोदरच जनता नाराज झालेली असताना ठाकरेंसोबत गद्दारी करून ते गुवाहाटीला गेले, त्यामुळे त्यांना जनतेच्या रोषाचा सामना करावा लागला असताना आता स्वतःच्या घरात फूट पडल्याने नेमकं निवडणुकीत काय होणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार संजय कदम यांचा विजय जवळपास निश्चित झाल्याचं समजतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदमांची अवस्था कशामुळे झाली? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.